जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय. आतमध्ये डाव्या बाजूला तिकीट काउंटर आहे, तिथे तिकीट काढून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. 200 रुपयाचं तिकीट आहे आपल्याला. तर आपल्याला इथे काय पाहायला मिळणार आहे सांगतो तुम्हाला. इथे पाहायला मिळणार हजारो वर्षापूर्वीच्या संस्कृतीच्या खुणा, सिंधूच्या मूर्त्या, बौद्धकालीन चित्रशैली. हे बघा, आतमध्ये जाताना पण सुंदर दृश्य आहे. चला जाऊया आपण आतमध्ये आता. हे बघा बिल्डिंग, इथून आपल्याला आतमध्ये एंट्री आहे. प्रवेश केल्यानंतरच बघा हा मेन हॉल आहे. याचं डिझाईन बघा किती भारी झालेलं आहे. याची बघा जी सुरुवात केलेली आहे ती इजिप्त कल्चरने केलेली आहे बघा स्टार्टिंगलाच. या संग्रहालयाला बघा 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि इथं बघा छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर पेंटिंग, शिल्पकला दालन, गौतम बुद्धाच्या सुंदर मूर्ती आहेत इथं. येथे शिवाजी महाराजांनी जे युद्धामध्ये वापरले होते तलवार, ड्रॅगन, वाघनखे हे पण आहेत तुम्हाला बघण्यासाठी. हे बघा सुंदर अशी गणपती मूर्ती.
येथे मूर्तीच्या बाजूला खाली व्हाईट अक्षरामध्ये त्याची माहिती पण दिलेली आहे. आपण जाऊया आता चला दुसऱ्या सेक्शनमध्ये. दुसऱ्या सेक्शनमध्ये तुम्हाला इजिप्त थीम बघायला भेटेल. इथे तुम्हाला इजिप्तमधील ममी पाहायला भेटेल. हा बघा, तिचा हात पण आहे. ममी म्हणजे प्राचीन काळातील सुकवलेला देह. जास्त जवळ जाऊ नका, उठू पण शकते ती. आणि हे बघा जुन्या शिप, हे हत्यार वगैरे आहेत पुराणे काळामधले. हे ढाली वगैरे दिले आहेत इथं. इथं महाराजांनी जे वापरले युद्धामध्ये शस्त्रे सगळी आहेत. आणि इथे आपले सुरुवातीचे हत्यारे जी आपण वापरत होतो. इथं आपल्याला दिले आहे धातू जी सुरुवात झाली ते. आता आपण वरच्या सेक्शनला जाऊ. इथे सुंदर अशा पेंटिंग दिलेल्या आहेत.
हे बघा भगवान शंकराची नटराज मूर्ती. आणि इथं आहे बघा लडाख संस्कृतीमधील सर्व. अशा अनेक सुंदर ठिकाणांची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा आपलं.